मित्रांनो, आता यांनी पाठी काढल्या सगळ्या. पहिल्या दुसऱ्या होत्या काढलेल्या आहेत.
एकच नंबर, एकच नंबर.
पहिल्या दुसऱ्याचे नाही.
ही एक दुसरी आली, एक दोन.
नाही नाही दुसरं करायला ती.
पहिल्यातल्या सगळ्या.
हां हां
हो, हे बघा, हे दादांचे आपल्याला पंधराशे फोन होते.
अच्छा.
हो, तर ते म्हणे आम्हाला पाठी पाहिजे.
हं.
त्यांना डायरेक्ट भरोश्यावर बोलवलं. कसा वाटला दादा पाठी?
बाकी चांगलं चांगलं.
हा, आणि त्यांना एकदम रिजनेबल रेट म्हणजे साडे पंधरा हजार रुपये.
दिल्या जो मागच्या रेट होता तोच म्हणजे तोच.
हो, त्यांना सांगितलं व्हिडिओवर
हो,
हां,
दादा त्या रेटनी पाठी पहिल्या.
बरोबर. कुठे राहा तुम्ही?
आम्ही कळमनुरी, हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्हा, कळमनुरी प्रॉपर.
कळंब, हिंगोली जिल्हा, कळमदरी.
हां, ते आमच्या भागामध्ये आणखीन या शेळ्या काय पोहोचल्या ना, आता एक वेळेस हे आठ नेऊन मी बघतो आणि जर याचा रिझल्ट चांगला असला तर मग माझ्या थ्रू दुसरे लोक आणि मी पण पुढच्या दिवाळीनंतर जरासं.
अच्छा, हिंगोली जिल्हा. हां, अच्छा अच्छा, बरोबर बरोबर. ओके, फक्त काळजी घ्या शेळींची.
आता पाठी घेतल्या, पुढच्या वेळेस मोठ्या शेळ्या घ्या, म्हणजे तुम्हाला
हा बराबर.
हो.
त्यांचा पण अनुभव.
काय नाव भाऊ तुमचं आलं?
संतोष पर्वत.
संतोष. बरोबर. मित्रांनो, ह्या परत साडेपंधरा प्रमाणे दिलेल्या आहे. ज्या मागच्या गाडीला त्यांनी दिल्या त्या दहा फाटी पाच पाच दोन जणांना, तर त्या पण साडेपंधरा दिल्या त्या, तर ते बघून यांनी घेतलेल्या आहेत साडेपंधरा प्रमाणे ह्या देखील.
त्यांना पाठी दाखवा आकाशाला.
हो, आलो तिकडून.
नाही, पाच दोन
हे बघा मित्रांनो पाठी. मला एक कमेंट होती काल की पाठी व आम्हाला ओळखता येतं म्हणे. आता ही पहिल्या त्याची पाठी बघून घ्या. हिला म्हणता पहिल्याची पाठ. खाली कास बघा, समजत नसेल ना तर कासवर ना बघा. मी त्याला कमेंट केली रिप्लायमध्ये की समोर आपण पाहिलं त्याच्या पाठी.
त्यांना सांगा की चार जाते म्हणा. हे बघा,
हे चार.
हे बघा चार.
पाहून घ्या. हे बघा, दात उभे.
आणि मित्रांनो पहिले जे दोन दात हे फक्त लेट करत असते ते ना.
नुसते नुसतं बघून कमेंट नका टाकू म्हणा. हा जो माल आहे तोच देतोय बाबा भाऊ, फसवायचं काम नाही इथं.
हे बघा हे दुधाचे दात, हे बघा दुधाचे दात मित्रांनो,
दुधाचे दात आहे, पाहून घ्या. दुधाचे दात दादा.
दुधाचे दात पाहिले ते आम्ही पाहिले.
हो, हे बघा,
समजा
हे चार दात.
हे बी चारच जाते. ही सुद्धा दोन, हे बघा तीनच जाते.
हे बघा तीनच करते.
मा
तर मला जी कमेंट होती की पाठी ओळखत, आम्ही काल बोललो की गाडीमध्ये पाठी आहेत असं, तर तुम्ही ओळखा, तुम्हाला ओळखायची गरज आहे. तीन वर्षापासून आहे मी शेळीमध्ये. तर सगळ्या पाठी फक्त या दोन शेळ्या मी तुम्हाला म्हणलो, दुसऱ्या होत्या शेळ्या इकडे तो.
त्यांना मोठ्या पाहून त्यांना आम्हाला मोठ्या पाहिजे, मोठ्या त्यांना.
हां ओके, बाकी या इकडच्या पाठी आहेत. चालेल, ठीक आहे भाऊ.
चालतं चालतं.
तर मित्रांनो आता या आठ शेळींचा सौदा झाला होता पहिल्या वेताच्या शेळ्यांचा.
संध्याकाळी बसणार आहेत का आता?
तर एम एच अडतीस पाटलांची वाघीण. भाऊ कुठले?
कळमनुरी,
कळमदरीचे ना? तुमचा जिल्हा कुठले म्हणले तुम्ही?
हिंगोली.
हिंगोली जिल्हा म्हटले. आता तुम्ही जे मी नेहमी तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवतो, जे तुम्ही व्हिडिओ पाहता त्याच्या व्हिडिओमध्ये आणि समोरासमोर काय वाटतं तुम्हाला क्वालिटी?
त्याच्यामध्ये भरपूर फरक आहे. जे व्हिडिओमध्ये दिसते ती साईज जेवढी आहे तेवढी ॲक्च्युअल दिसत नाही ती.
हां, अच्छा अच्छा, हां, समोर शेळी दिसते, बरोबर.
ती जेव्हा समोर बघतो आपण तेव्हा ती शेळी दिसते आपल्याला ओरिजिनल.
मित्रांनो हा शब्द मी तुम्हाला वारंवार सांगत असतो की व्हिडिओमध्ये जे तुम्ही पाहता याच्यापेक्षा तुम्ही समोर येशाल ना तर समोर एक वेगळंच रूप बघायला भेटतं. आता या पहिल्या वेताच्या पाठी आहेत, बघू शकता तुम्ही, शिंगडी बघा, खाली कासे बघा तुम्ही एकदम, हे बघा पहिल्या वेताच्या पाठी बघू शकता तुम्ही.
तर एकदम फ्रेश माल पाहिला होता त्याच्या पाठी. त्यांनी मागच्या वेळेस एक सौदा पाहिला होता. सौदामध्ये साडेपंधराला शेड्या घेतल्या होत्या त्या बाप दादांनी पाठींचा. तर त्यांनी डायरेक्ट बाबाभाऊशी बोलणं करून गेलं की मला त्या दामामध्ये शेड्या पा पाठी पाहिजेत.
त्यांना डायरेक्ट देऊन टाकल्या, त्यांनी सौदाच केला नाही डायरेक्ट.
सौदा केला नाही नाही का?
हो, फक्त हो म्हटले, पसंत आहे आम्हाला, टाकून दिल्या गाडीत.
हां, ओके. तर चालेल भाऊ, फक्त आता काळजी घ्या व्यवस्थित शेळींची.
काळजी घ्या दादा.
बरं चालेल, ठीक आहे.
करून घ्या दोन मिनिटं.
नाही, मी काय म्हणतोय, मी त्यांना विचारलं नाही, मी एक बोलतो, तुम्हाला पटलं तर द्या.
अहो आकाश दादा तसं नाही.
मी प्रत्येकाच्या सौदात बोलतो, सतराने तुम्ही द्यावा अशी माझी इच्छा आहे.
हा काय दादा,
द्या. आले बाबा, बघा आता मार्केट हे मी पाहतोय, माझं वय वेगळं, त्यांच्या त्यांना त्या किमती माहिती त्यांच्या टाईमच्या, तरी त्यांनी सतराला मान द्या तेवढा माझा बस.
सतरा ते मागूच राहिले. सतरा सतरा ते मागते, सतरा अठरा द्यायला नाही पुरत.
सतरा आणि अठरा
नाही नाही, मी मागतच नाही.
नाही, मी बोललो, त्यांनी मागितलं नाही, मी बोललो माझ्याकडनं बरं का.
नाही.
मी बोललो बाबा थोडा मान ठेवून द्या आता बस.
अहो ना ना, साडे पंधरा सगळे कपाल
त्यांच्या गावात आपण जे पाठी दिल्या साडेपंधराने ते बघून ते आले.
पाटीचे पण या
नाही नाही म्हणा मग आता त्यांनी मान, मी काय म्हणलं
आता खेळमध्ये बदल आकाश दादा.
या कुठंच नाही ना आपल्याकडे घ्या.
ऐकून घ्या, मी त्यांना विचारलं नाही, मी डायरेक्ट बोललो, त्यांनी मान ठेवला.
पण साडेतीन हजार रुपयाची, तीन हजार रुपये, एकतीसशे,
हे बघा, गाडी गाडी आणली भाडं पाहिजे त्यांना.
साडेचार हजार रुपये कशी आयला घोटाळा.
घ्या बाबा भाऊ, द्या द्या द्या.
नाही नाही काय दादा, जाऊ दे, एकोणीस हजार देऊन टाक.
नाही नाही बाबा भाऊ नाही घ्या ना बाबा, म्हातारा माणूस आहे बघा बरं का.
त्यांचीच किंमत आहे आपल्याजवळ. ते- हे फक्त यांना काकांना पाहून किंमत आहे.
मी गलत बोलत नाही हो.
हे भाऊ मागच्या वेळेस गाडी घेऊन आले, परत त्यांनी तुमच्याचकडे आणलं त्यांना मग.
हो भाऊ,
अहो मी नेहमी गिरायक आणणार तुम्ही अहो माझ्या
माल पण आले आकाश दादा, ते असे नाही आले,
हो ना हो ना.
घरी नाही अक्षरशः बाबा ही माळ आहे माझ्या गळ्यात.
क्वालिटी बघून आले ते आपल्यापर्यंत.
मी कस्टमर फक्त तिथं जागेला तर तो आपल्या विश्वासावरती घ्या गेले. तुम्ही विचार करा, पायातले चप्पल काढून होणार ते तुम्ही सांगा बरं.
हां
अहो तीन तीन हजार मी गळ्यात माळा पांढरा, मी लबाड बोलणारा व्यक्ती नाही.
हो दादा, तुम्ही खोटे नाही बोलणार, माळकरी लोक आहे तुम्ही.
हा
चांगल्या.
बाबा भाऊ द्या.
बरं, मी तुम्हाला तर माझी भाषा दाखवलं नाही, तुम्हाला
बोला
हा बाबा
माहित आहे कशाला भाषा दाखवायची. आपलं आपलं आहे ठीक आहे.
हां
बरं, कस्टमर जवळ आहे, ह्यांच्या देखत बोलून उपयोग नाही. ही माझा मेहुणा आहे म्हणून मी तुम्हाला भाषेत मी दाखवन.
माऊली, मी सांगितलं तसं घ्या हो, जाऊ द्या थोडा विषय काय पांजट पर्यंत करत मध्ये सांगितलं दादा.
बरं जाऊ दे, हे बोललंय बोललंय सतरा लावा बस, कशाला कुठं ना करू
द्या.
नाही हो,
नाही. अहो, मला अहो एकतीसशे रुपये भाडं पडतं एका लाखाला.
वस्तूने ओळखून आले माऊली.
नाही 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 नाही,
नाही नाही तर राहू दे, तशी काय अडचण नाही. तुम्हाला काय गावलं नाही, तुम्हाला माल गावल्याला
आपल्याला पोटाला
सतरा जाऊ द्या, अठरा हजार पुरतं तुम्हाला
नाही. नाही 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 नाही,
नाही रे, नाही रे.
मोकळ्या मनाने जा रे
ते बोललं तुमचा माणूस बोलावं ते
हे
द्या.
माणूस नाही.
नाही, मी त्यांचा माणूस नाही आहे, मी त्यांचा बी नाही, तुम मी फक्त बोललो, तुम्ही आले म्हणून बोललो.
आकाश दादा
चॅनल आहे फक्त दाखवायचं लाईव्ह लोकांना.
अहो चायनाला असू दे, बरोबर आहे.
कोणी देत नाही सोळा आणि सतरा आणि शेळ्या, फक्त आम्ही देतोय अठरा आणि हा इकडं तिकडं असं
फक्त बहुनी करायची, फक्त बहुनी माऊली, जाऊ द्या मोकळ्या मनाने.
नाही नाही, मी सतरांना देतो, सतराने एक रुपया बी कमी घेऊ नको. या सतरा
तुम्ही आठ राणा मागशाल काका, लांबला दहा रुपये बी
त्या नाही पुरत आम्हाला द्यायला. मी माऊलींना पहिलेच बोललो बर का, मी माऊलींना पहिलेच बोललो इकडं.
चारशे लंगड म्हणजे लंगड केलं.
त्यांना विचारलं माणूस आहे, काय खोटं बोलायचं त्याच्यात.
आठ राणा माग नाही, काहीतरी शेंडी लावून बोला, शेंडी लावून आठ रान कटराना करा, शेंडी लावा पुढं.
नाही नाही, खोटं बोलायची काय गरज.
ते बाबा बोलले, त्यांना आम्ही मान दिला, जाऊ द्या. अहो, एवढ्या वेळी सुद्धा तुम्हाला सांगतो का, तुम्हाला माल गावला नाही, यांना पैसे गावलेले नाही ते.
तुम्ही तर मान मी पंधरा सांगून दिले असते तुम्हाला, मग माझाच मान धरून ठेवला असता.
हो बाबा, त्यांना बी खर्च आहे बाबा माऊली.
नाही, मी पंधरा हजार सांगितले असते, माझाच मान धरून ठेवला असता तुम्ही.
नाही नाही नाही, तसं कसं तसं कसं हो?
मला कमी होईल ना बाबा, असं वस्तू बांधा तुम्ही वस्तू.
बाबा काही एक शब्द बोलू नका भाऊ, वरती कपडा वाढवा द्या पटकन.
ए माऊली, अ माऊली या इकडे
माऊली नाही नाही नाही,
याच याच करत नाही मला बाहेर.
ते कसं आहे
पाचशे वर. हां नाही, साडेसात
याच करत नाही झालं जरा.
नाही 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 नाही.
साडेसतरा साडेसतरा.
हा, इकडे बकरी लावणार.
तर मित्रांनो बाबांनी चार घेतल्या शेळ्या. या बाबा समोर या तिकून त्यांच्या. हां ते पण दादा येतील ना. हे दादा मागच्या वेळी देखील आले ते मागच्या गाडीला. तर मागच्या गाडीला त्यांनी ज्या पाट्या नेऊन घेतल्या, तुम्ही ते साडेपंधरापर्यंत पाट्या नेल्या, ते बाबांनीच पाठवलं होतं त्यांना.
हा
मग आता यावेळेस बाबा आले घ्यायला. तर बाबा आता तुम्ही या शेळ्या घेतल्या, कशा घेतल्या तुम्ही?
हा
या साडेसतराने घेतल्या.
साडेसतरा म्हणजे. हा, शेळ्या आवडल्या.
शेळ्या आवडल्या तुम्हाला? जी इतकी मी किंमत दिली तर ती किंमतनुसार तुम्हाला माल भेटतोय का?
हा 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 दिले.
आहे ना? जी किंमत तुम्ही साडेसतरा दिला त्या क्वालिटीचा माल आहे ना?
आहे आहे.
तर मित्रांनो बऱ्याचदा तुम्ही कमेंट करत असतात की शेळ्या महाग वगैरे असं. आता हे बाबा यांच्या वेळेसचे बाजारभाव वेगळे, आपल्या वेळेसचे बाजारभाव वेगळे, महागाई वगैरे सगळ्या गोष्टी करता त्यांना देखील माहिती आहे की मालाचाच मोल होतो असं. आता ते नेहमी मार्केट वगैरे फिरत असतील, त्यांना अनुभव त्या गोष्टीचा. बाबा देखील व्यापारीच बाबा आहे ते, त्यांचा बैलांचा कुठं व्यवसाय वाटलं?
नाही, शेळ्याचं.
शेळ्यांचाच आहे का? अच्छा. पण आता तुम्ही शेळ्या व्यवसायासाठी का पालतूसाठी?
नाही नाही, पाच.
घरी पाळा का? अच्छा, चालेल. काय नाव बाबा आपलं?
सत्यवान भगवान शिंदे.
सत्यवान भगवान शिंदेगाव,
शिंदे, तालुका मोहोळ, देगाव.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, राणा देगाव.
हा, जिल्हा सोलापूर, राहणार देगाव.
चालेल, ठीक आहे. चार शेळ्या दिलेल्या आहेत साडेसतराप्रमाणे. तर ही ओमनी आणली, मागच्या वेळेस पण ओमनी आणली होती.
उमणीच होती मग.
हां, फक्त घेणारे वेगळे होते तेव्हा, ड्रायव्हर हेच भाऊ होती, यांचीच गाडी होती.
उसका गया धरण्या.
दाखवू द्या बाजूला आप.
औ औ औ औ उल्टा पंछी क्या बोलेंगे अरे.
गरीबाची म्हैस
औ औ औ जा तू वर.
बघा क्वालिटी
बरोबर, तोलावर आहे, पहाटेचे दुसरा त्याची पहाटे मित्रांनो बघता
एक नंबर.
थोडे मोठा मोठा कर.
ते वड्डे वड्डे का
रुक, ऐसे काम भूल कर रहा हूँ,
ही बा म्हैस.
क्वालिटी.
हो,
हा बघा मित्रांनो, चालू गाडीतून उतरते पण माप बघा.
एक नंबर. बघा म्हैस, याला म्हणता माल.
ही मांग गेली बाहेर.
हिला घ्या.
हे बघा,
हम्म हम्म
हे बघा तोलावर एकदम जनव आहे लगेच.
ही जर तोलावर आहे.
ही पाठ
हे पाठ बघा तुम्ही मित्रांनो.
एकशे एक आहेत.
त्या पहिल्या एकर मध्ये
पहिले येतं हे बघा.
हा
लाव ना खाली.
बघा आकाश दादा पहिला येतात.
बरोबर.
हो
बकऱ्या सामने उभ्या करा मावत्या
ही बघा मित्रांनो, ही पण पाटची.
बघा आकाश दादा
ही बघा पहिल्या त्याची पाठ बघा.
एकच नंबर आहे.
पहिला त्याच्या पाठी मित्रांनो एक नंबर आलेले आहेत.
हे बघा सगळ्यात तोलावरचे आहे.
ही पण ही पण बघा पहिल्या वेतामध्ये.
बकऱ्या गलतीच्या बकऱ्या काढा
कानाची काय लेंथ तिची वाली.
आकाश दादा तोलावरची
ही बघा मित्रांनो दुसऱ्या वेतामध्ये.
दुसरे येतात.
तू एक तिकडून उभा राहा,
एक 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 आकाश
त्याला तिकडून उभा राहा. बकरीला बकऱ्या दिसल्या तर बकऱ्या उतरत्या.
क्वालिटी.
ही बघा मित्रांनो, ही पण दुसऱ्यामध्ये मित्रांनो. क्वालिटी बघा, चमक बघा.
तू तो उभा राहा, येऊन
ही बघा भुके असल्यामुळे बकऱ्या पाख्यावर दिसत नाही.
बरोबर, पण क्वालिटी एक नंबर दिसत, चमक वगैरे शिडीवरती.
हे बघा पाठ,
हम्म दुसऱ्या हातामध्ये
हे बघा भुंगरी.
हे गोल शिंगी, गोलवाड.
हो गोलवाड
ही बघा
पक्की गाभण कलर मध्ये सुपर आहे पहिल्या दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये,
हो बाई
ही पण दुसऱ्यामध्ये दिसते.
पहिल्यातली पाट चारच दात आहे.
चार दात पाट आहे. ही बघा, ही पण पाट आहे मित्रांनो.
ही बी चारच दात
ही पण चार सहा दात झाले.
होती ती आत्ताशी.
पहिल्या
हे बा
हे बघा दुसऱ्यामध्ये,
पहिल्या
ही पहिल्याची पाट मित्रांनो. पहिल्या त्याच्या पाठी जास्त सुरू आल्या मस्त चांगल्या. पहिल्या दुसऱ्याचा माल जास्त आहे. बरोबर
आपल्याला नवाज माल लागतो आकाश डफड्या बकऱ्या आणत नाही आपण.
बरोबर बरोबर
हो बघा पहिल्यातली पाट कलर मध्ये
बरोबर.
गरीबाची बेटा. ही बघा क्वालिटी, ही बघा पाट पहिल्याच.
हे काना का लांब हिचे
हो एकदम क्वालिटी सुपर आहे बा आकाश दादा.
मित्रांनो. दोन शेळ्या पाहायला भेटल्या, त्यांचे कान वगैरे एकदम लांब आहे, बिटलपेक्षा जास्त लांब कान आहेत. बघायचे कान एवढे लांब आहेत.
हे बघा क्वालिटी,
ही पाट बघा,
हे बा हो
हे बघा मित्रांनो, पहिल्या तुझी पाट आहे.
ही पहिलं तरी
हा, जाऊ दे जाऊ दे, कमी जाणार.
ही बा आकाश माप कसं झाड आहे. हे बघ, पहिलं तरी दुसरं तरी.
दुसऱ्यामध्ये
हे बघ आकाश जरा सुपर एकदम.
दुसऱ्यामध्ये मित्रांनो सगळा नवा माल उतरतोय.
हो, पूर्ण नवा माल आहे. ही बा
बरोबर. हे तिसऱ्यामध्ये येईल फक्त एक जे बघायला भेटले. त्याच्यानंतर ही एक दुसऱ्या आली तिसऱ्यामध्ये. बाकी पहिल्या दुसऱ्याच्या दिसत आहे.
हे बा
हे बघा,
हे बा गाभण सुपर गोलवाड गोलवाड सात आठ आहे आकाश दादा.
गोलवाड बघा. गोलवाड तीन चार आणल्या मस्त आणल्या तुम्ही. सात आठ का गोलवाड?
हो, ही जनलेली आहे, ते बच्चे आहे.
हां,
पाच ठेवून घेतली त्यांनी.
अच्छा.
बोकड दे. ही बा त्यांच्या म्हैस गरीबाची.
बाबा भाऊ किती टोटल आज?
बहात्तर आहे टोटल, त्र्याहत्तर.
टोटल त्र्याहत्तर टोटल.
हो,
सगळ्या गाबण्या एकच आणलेली.
सगळ्या गाब नाही, एकच जनलेली फक्त.
मित्रांनो आता शेळ्या आल्या, काही शेळ्या आहेत थोड्या थकवामध्ये इकडच्या, काही शेळ्या आहे बघा. लगेच निंबाचा पाला तुम्हाला दिसतोय. खाण्याच्या बाबतीमध्ये एकदम मित्रांनो कुठलंच टेन्शन नाही शेळींना, बघू शकता तुम्ही. आता हे दादा आले इकडे ओमनी घेऊन शेळ्या घेण्यासाठी, गाडी आता आली. मित्रांनो तुम्ही नेहमीच म्हणता बिटल बिटल बिटल, आता ही बघा बिटलची बाप आहे.
त्याचा बाप आहे काठेवाड, काठेवाड म्हणते त्याला.
हे बघा काठवाड, हिचा कान बघा, चवडा किती लंबा किती बघा तुम्ही हिचा कान.
हो,
हिचे पण बघा, हिचे पण तसे होते पण हिचे कान कापलेले आहेत. तिचे तिकडे बघा, तिचे पण कान कापलेले आहेत. ही बुच्ची कानाची, ही पण बुच्च्या कानाची, हे बघू शकतात. तर हिचे पण बघा. तर याच्यात देखील मित्रांनो मोठ्या कानाच्या शेळ्या असतात, बघायला भेटतात.
बेल टाकून दे त्याला.
तर बघा ही आज अशी ही एक आहे ना, अजून तुम्हाला एक दाखवतो हिच्यासारखीच. या इकडं आता ही बघा, ही बघा, तुम्हाला कानाची खूप सुरती पाहिजे असेल तर हे बघा कानाची सौंदर्य. हे बघा कुठं चालले कान, लांब लचके कान बघा तुम्ही. ते बघा हे कान आहे का जोक आहे बघायचे कान. तर मित्रांनो काठेवाडीमध्ये देखील खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुम्हाला लागत असतात.
तर चला तुम्हाला मी आता क्वालिटी वगैरे दाखवतो. आता अजून एक सुं-, सुंदर तर तुम्हाला दाखवतो मी काठेवाडीमध्ये. ही शिंगडी हरण्या शिंगडीची बघा, ही शिंगडी बघा,
काही नाही काही नाही, हाय जागा त्यांना आहे.
ही बघा, ही शिंगडी बघा. तीन चार. आता मित्रांनो या चारही काबर जवळजवळ माहिती आहे चारी पाची हे एका वाड्यातल्या आहेत. ही जी ना ही दोन तीन चार हे एका वाड्यातल्या आहेत, चार आलेल्या आहेत तशा त्या. तर मित्रांनो आता तुम्हाला दावण बांधून दाखवलं.
दादा पहा माप. या अकरा शेळ्या शिल्लक आहे अजून आपल्याजवळ.
ह्या अकरा शेळ्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त अजून इकडे पण पूर्ण लॉटच्या लॉट आहे. आता ज्याचा जसं दाम आहे तसं तुम्हाला फक्त ह्या ही ना ही अकरा शेळींची पट्टी डायरेक्ट हायस्ट पट्टी, सगळ्यात मोठं माप मी तुम्हाला दाखवतो. तिला सरळ करा इकडं आणि माप बघा तुम्ही, कमरेत हात बसणार नाही असं माप आहे बघा. हे कमर बघा, हे हे बघा, म्हणजे खूप जाड आहे शेळी. तुम्ही बघू शकता सगळ्या शेळ्या आहे, डायरेक्ट डबल आटीच्या शेळ्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप मोठं माप आहे, उंच पूर्ण माप आहे. आणि मोजून तिसऱ्या वेताच्या आहेत, तिसऱ्या वेतामध्ये असतील सगळ्या सगळ्या. तर मित्रांनो मी तुम्हाला नेहमी सांगतो, जर तुम्ही दुधासाठी शेळ्या घेताय ना, तिसऱ्या चौथ्या इथून शेळ्या तुम्ही पुढे घेत चला. पहिल्या दुसऱ्याला दूध कमी असतं, बच्चे तर पाच ते आरामात टेन टेन्शन नाही पहिल्याला दुसऱ्याला. पण जर तुम्हाला दुधासाठी धंदा करायचा असेल तर तुम्हाला अशा मोठ्या शेळ्या घ्यायच्या आहेत, जे तुम्ही मला कमेंट करतात दिवसाला द- दोन लिटर तीन लिटर, तर ह्या शेळ्या अशा त्या मित्रांनो या त्या शेळ्या आहेत. तुम्हाला आता मी चेहरा पट्टी दाखवतो. ए शोप. तर शिंगडी बघा, चेहरा पट्टी बघा, चमक बघा, तुम्ही चेहऱ्यावरती रोनक बघा.
बघा क्वालिटी बघा, एकदम सुपर
एवढ्या लांबून आल्या शेळ्या तरी बघा. हे बघा, हे बघा, हे काय वस्तू आहे अजून, मोरी एक नंबर. हा पट्टा बघा त्यांचा, तुम्हाला मांस दिसेल संपूर्ण. ही कवडी मोठी शेळी. बाबा मला एक एक शेळी तुम्ही सोडून दाखवा चांगले, माप बघू थोडं. मित्रांनो समोर पाहिल्यावर आणि इथं पाहायला फरक पडतो.
कंबरल्यावरती शेळी अक्कल दादा.
ही बघा गाभण शेळी,
सुपर एकदम.
पाय निघाले दादा ना बाबा.
ही पण मोरी बघा.
क्वालिटी एकदम साफसुथरी.
हे बघा मित्रांनो, सडामध्ये एकदम साबूत, एकदम साफसुथरे, बरोबर.
तीळभर सुद्धा कानी नाही, तिरपी नाही.
ही बघा, ही पण मित्रांनो अजून पाय तसे चरलेले नाही, फक्त निमाचा पाला खाल्लेला, तो पण अर्धा पडलेला आहे.
बघा क्वालिटी. तुम्ही समोरच येईल.
हां, दोन दिवस अजून आराम केल्यानंतर शेळ्या बघायला भेटतील. हे बघा आता मित्रांनो, ही शेळी मोठी पण पहिल्यामध्ये लागते, बघू शकता तुम्ही. तिची कासूस का तो एकदा बघू दिलेच ती. हे बघा, ही पहिल्यामध्येच आहे, पण माप बघा केवढं मोठे, म्हणजे ते असेल चार तास, पण पहिल्यामध्ये लावली, तिला खूप उशिरा लावली तेव्हा तेवढं मोठं माप बनते.
पहिल्यामध्ये जिती आकाश.
हे बघा,
बघा शेळीचे कान बिन बघा, नाच थोडा आहे.
हे बघा, इसको बोलते बिटल, बिटल का बाप.
हो
हे बघा मोजून दुसऱ्यामध्ये मित्रांनो.
ही बघा, आता ही बघा वस्तू जी बघा तुम्ही, वस्तू दुसऱ्याचं हे पण
हाईट बा आकाश दादा.
हिची हाईट बघा.
दुसरंच करा ना आकाश दादा.
हां, हे बघा मित्रांनो,
क्वालिटी
हे बघा काशी एकदम छोट्या काशी मित्रांनो यांच्या, एकदम फक्त गड्डा बघायचा, गड्डा कसा आहे. हे माप बघा म्हशीचं पाल्लो अजून याला तोडत नाही.
जोडात जोडात ना.
किती बी आल्या गाड्या शेवटपर्यंत तरी आम्हाला येणार नाही आकाश दादा.
हां हा का
हो
बघा मित्रांनो, याला म्हणतात को क्या बात आहे.
बघा शेळ्या बघा,
जोडा जबरदस्त जोडा आहे मित्रांनो. जोडा बघा, एक नंबर जोडा आहे.
एकच नंबर आहे.
कमरात जोडा बघा तुम्ही कसा आहे, सारखा कुठंच खालवर नाही. दोघी नर एकही माद्याने असं धरून चाला तुम्ही, जसं आपण बैल बैल पाहत असतो त्याचं.
दोन भावांच्या दोन शेळ्या या.
हा
हो एकच घरच्या आणि हो
एकाच घरचे, क्या बात आहे, मस्त. तर भाऊ आता तुम्ही पाठी दिलेल्या आहेत, वरच्या बकऱ्या तुमच्या बाकी आहेत, ज्या आपण शेड्याला पाठी दिल्या.
वरच्या बकऱ्या बघ
तर आता हा जोडा पाहिला का समोर आल्यावर होईल, समोर आला कमेंट, कारण की बकऱ्या थोड्या वरच्या दिसू राहिल्या.
समोर आल्यावर करून टाकू. बकऱ्या हाय लेवलच्या बकऱ्या अजून दादा.
लोक जे समोर पाहतात,
मग
समोर पाहिल्यावर मित्रांनो आणि व्हिडिओमध्ये पाहिला फरक पडतो.
हो
घ्यायचं असेल तर नक्की या मोबाईल नंबर दिलेला आहे मी,
काय रे भाऊ
आणि त्याच्यात त्याच्यात तुम्हाला काना कानामध्ये सुंदरता दाखवली. शिंगडी बघा आता ही वेगळी मित्रांनो, ही गोलवाड, ही देखण्या शिंगडीची. दुधामध्ये दोघींमध्ये काहीच फरक नाही, दोघी सगळे सगळ्या काठेवाडी सेम, फक्त फक्त शिंगडी बघा तुम्ही.
बांध बांध काय दादा अजून कलर मध्ये शेळ्या आहेत पाठी पहिल्या पहिल्यामध्ये अजून बांधतो शेळ्या
नंतर हा कलरचा जोडा बघा, हे एक दोन तीन चार पाच पाच सहा आहे.
पाच पाच सहा आहे.
त्या बघा तिकडे ती दिसू राहिली एक कलरच्या, ती काढा, ती राहू द्या, ती कलरची कलरची काढा.
मायले की या डायरेक्ट, मायले की या डायरेक्ट
म्हणजे कुठं त्यांची बाय.
ठीक आहे ती.
तर मित्रांनो आता थोडा कलरच्या बांधून दाखवतो तुम्हाला कलरमध्ये. मित्रांनो आता याच्यामध्ये पहिल्या दुसऱ्यात काही काही असतील, एखादी तिसऱ्यामध्ये एक दोन, पण पहिल्या दुसऱ्यामध्ये शेळ्या आहेत.
हे बा आकाश दादा,
आता हे बघा, ही बघा याची कास बघा,
एकच नंबर एकदम.
दुसऱ्यामध्ये फक्त कास बघून घ्या, छोटी कास आहे
हे बा ही पहिल्या मध्ये आकाश दादा त्रास बघूया.
ही पहिल्यामध्ये, बरोबर.
अजून तर सुटायचे आहेत. हे बा
ही बघा, ही पहिल्यामध्ये बघून घ्या. ही बघा, ही पण पहिल्यामध्ये मित्रांनो बघा तुम्ही. मित्रांनो बरेच जण तुम्ही शिंगडीवर अंदाज लावता, पण कासेवर अंदाज लावायचा. आता दुसऱ्यामध्ये ही बघा, ही पण दुसऱ्यामध्ये.
ही बघा, ही पण दुसऱ्यामध्ये,
मंडी पाय एकच नंबर आहे.
ही तिसऱ्यामध्ये असेल मोठी. हे बघ, ही बघा, ही दुसऱ्यामध्ये. ही बघा, ही पण दुसऱ्यामध्ये असेल. ही इकडे पहिल्यामध्ये. ही बघा पहिल्यामध्ये. तर आता चेहरा पट्टी दाखवतो तुम्हाला मी. तुम्हाला कशी दाखवल्या हाईट बघा. हे बघा आता चेहरा पट्टी. बरोबर सोडा.
असं वाजवतो नाही थोडं
हा स्वभाव गेला सगळ्यांकडे.
जायला पाहिजे, पण त्याला लगेच फिरते त्या.
तिकडे तुम्ही काठी घेणार आहात तिकडे वा.
अय काठी आण रे, काठी घे.
ती बघा तुम्ही जाऊ
पुढे थोडं पुढे सुटतो ये मागून ये
जा. हे बघा मित्रांनो,
जा तिकडे गाडी घेऊन. आई आई आई
चाल जा राहू द्या. हं कसं कसं
कसं कर
मला किती आमची
आवाज दे. आवाज दे ना. कसा आवाज येतो?
अजून अशा दादा आकाश दादा वीस शेळ्या अशा या पाट्यान अशा.
या अशा या पाठी आपण जे दाख अशा वीस शेळ्या आहेत.
हा, त्या मोठ्यांपेक्षा आहे ना थोड्या कमी लेवलच्या अजून वीस शेळ्या आहे.
हां हां वीस शेळ्या आहेत ज्या आपण पहिल्या अकरा दाखवल्या त्या एकदम हायस्ट लेवलच्या गाडीतल्या.
हो, त्या आहेत लेवलच्या, या पाटील लेवलच्या यांच्यापेक्षा अजून हलक्या शेळ्या आहेत.
हां हां हां
म्हणजे हलक्या नाही म्हणता येणार, पण अशाच शेळ्या आहेत.
कमी बजेट, ज्याचा कमी बजेट असेल त्याच्यासाठी.
हो
आता जसं त्यांनी प साडे पंधरा खाली पाठी घेतल्या, अजून तशा तुमच्याकडे आहेत?
हो, या या त्यांच्यापेक्षा वरच्या रेंजच्या या.
अच्छा अच्छा, ओके.
हो, या त्यांच्यापेक्षा वरच्या रेंजच्या. त्यांना आपण पहिल्या कधी या दुसऱ्यात पहिल्या दुसऱ्यात अशा.
तरी कुठून कुठपर्यंत किंमत आहे आपल्याकडे आज?
आपल्याकडं आज समजा पंधरा हजारापासून पुढे तर वीस हजारापर्यंत.
ज्या मोठ्या पाहिलं त्या. चालेल, ठीक आहे.
हा ना.